कृष्ण हरी माऊली. <clears throat> आपल्या जीवनातले, आयुष्यातले सर्व पाश बाजूला ठेवून, सर्व अडचणी, आनंद बाजूला ठेवून पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेल्या भाविकाला वारकरी असं म्हणलं. असंख्य वारकऱ्यांची एकत्र आल्यानंतर त्यांची दिंडी होते आणि मग महाराष्ट्रात संतश्रेष्ठ ज्ञानोबाराया, त्यांचे ज्येष्ठ बंधू आणि त्यांचे गुरु निवृत्तीनाथ, जगद्गुरू तुकोबाराया, मुक्ताई आदी अशा 200 ते 250 पालख्या. पालखी म्हणजे काय असतं तर या भागवत धर्माची पताका सतत फडकत राहावी यासाठी कार्य करून आपल्या जीवनाचं जिवंत समाधी घेऊन समर्पण करणाऱ्या ह्या महाराज जे महाराज आहेत त्यांच्या पादुका पालखीत ठेवल्या जातात आणि मग ती पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होते आणि मग याला पालखी असं संबोधलं जातं आणि हे दिंड्या ह्या पालख्यासोबत चालत राहत असतात. तर असा हा भागवत धर्मातील संत मेळ्याचा इतिहास आहे. त्याला तोही 900-1000 वर्षापूर्वीपासून ही परंपरा महाराष्ट्रात सुरू आहे आणि दरवर्षी वारकऱ्यांची संख्याही वाढत आहे. हे तर एक चांगलं प्रतीक मानावं लागेल. मग प्रत्येक दिंडीचा, पालखीचा आपला कधी निघायचं आणि पंढरपूरला कोणत्या दिवशी दाखल व्हायचं असा कार्यक्रम ठरलेला असतो. कोणत्या मार्गाने ते जाणार हेही त्यांचं अगोदरच हे असतं. कुठं मुक्काम असणार ह्याचंही नियोजन आधीच ठरलेलं असतं. आणि मग मजल दरमजल करत ह्या सर्व पालख्यासोबत असणाऱ्या दिंड्या पायी मार्गक्रमण करत असतात. मग या दिंड्यासोबत त्या त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रमही होत असतात. पण प्रत्येक क्षणी प्रत्येकाच्या तोंडातून हरिनामाचा गजर हा सुरूच असतो. तो सकाळी पालखीच्या मुक्कामस्थळाहून पालखी निघाली की ती पुढच्या मुक्कामाला जिथं थांबते तोपर्यंत कायम असतो. आणि मग कोणी टाळ वाजवत असतं, कुणी मृदंगावर थाप मारतं, कुणी भजन गातं आणि कुणी त्यावर आपलं मन मोकळं करण्यासाठी आनंदानं नाचत पण असतं. पूर्वी आता ह्या 20-25 वर्षात हे माझा जसा तुमच्याशी थेट संपर्क साधता येत आहे तसं हे मोबाईल वगैरे आले. त्या अगोदर लँडलाईन फोन आले होते. लँडलाईन फोन आल्यापासून वारकरी ते जिथे असतील तिथून आपल्या घरी फोन करून आपण कसे आहोत, आज आमचा पालखी सोहळा कुठं आहे याची माहिती देत होते. पण त्या अगोदर त्या वारकऱ्यांना आपल्या घरच्यांशी संपर्क साधणं थोडं कठीणच जात होतं. मग ते काय करायचे, आपला दिंडी क्रमांक, आपलं नाव हे एका कागदावर लिहून ते ज्या दिंडीत असतील त्या दिंडीच्या चोपदाराकडं ती चिठ्ठी द्यायची. मग हा चोपदार पालखी प्रमुखाकडं ही चिठ्ठी द्यायचा आणि पालखी प्रमुखांसोबत शिक्षित अशा तरुणांचा मोठ्या संख्येने ते असत आणि त्यांच्या हस्ते मग पत्र लिहिलं जायचं आणि ती पत्र मुक्काम संपण्याअगोदर त्या गावातल्या पोस्टात टाकलं जायचं आणि तिथून मग आपल्या घरचा माणूस जो वारकरी आहे तो कसा आहे याची ख्याली खुशाली घरच्यांना कळायची. आता आपल्या मुठीतच जग सामावलेलं आहे, त्यामुळं वारकरी कुठं आहे, ते ज्या पालखीबरोबर चालत आहेत त्या पालखीचा मुक्काम कुठं आहे, आज काय कार्यक्रम आहेत हे क्षणाक्षणाला प्रत्येकाच्या घरी कळत असतं. आणि आमच्यासारखी मंडळीही त्यांच्या माध्यमातून पालखी, अमुक पालखी कुठं आहे, तमुक कुठं आहे, काय आहे, आज काय कार्यक्रम आहे याचीही माहिती प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. आणि म्हणून शतकोनी शतके हा जो <clears throat> महाराष्ट्रातील भागवत धर्माचा पताका कायम फडकत राहावा यासाठी किमान आयुष्यातील एका वर्षातील 20 ते 30 दिवस घालवणाऱ्या सर्व वारकऱ्यांना आपल्यांना या चॅनल तर्फे त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा आणि ते असेच जगत राहू आणि वारंवार त्यांचं आणि पंढरपुरातल्या विठोबाचं समोरासमोर दर्शन किमान आषाढी वारीला तर होत राहो. आषाढी वारी ही एकच नसते तर कार्तिक वारी पण तेवढीच पंढरपूरसाठी महत्त्वाची असते, हेही तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. रामकृष्ण हरिमाऊली.